मोहन गोखले हे नाव घेतलं की समोर उभा राहतो एक हरहुन्नरी अभिनेता, ज्याने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना प्रचंड वेड लावलं होतं, प्रेक्षकांच्या मनात हक्काची जागा निर्माण केली होती. मोहन गोखले यांच्या दूरदर्शनवरील मिस्टर योगी हा कार्यक्रम तुम्हाला नक्कीच आठवत असेल. शक्तिमान, रामायण आणि महाभारत सारख्या मालिकांच्या काळात मिस्टर योगीने प्रेक्षकांचं मन जिंकलं होतं. मोहन गोखले फक्त मराठीच नाही तर हिंदी आणि गुजराती नाटक आणि सिनेमांमध्येही दिसून यायचे. परंतु एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कमल हसन यांच्या हे राम चित्रपटाच्या शूटिंगवेळी सेटवर असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मोहन गोखले यांच्या अचानक जाण्याने सर्वांना जबर धक्का बसला होता, परंतु दुःखाचा डोंगर कोसळला होता त्यांच्या पत्नीवर, प्रसिद्ध अभिनेत्री शुभांगी गोखले यांच्यावर. मोहन गोखले आपली पत्नी शुभांगी गोखले आणि छोटीशी लेक सखी गोखलेला एकटं सोडून हे जग सोडून गेले होते. त्यानंतर शुभांगी गोखले यांनी एकटीने आपल्या मुलीचा सांभाळ केला, तिला मोठं केलं, यशस्वी अभिनेत्री बनवलं. सध्या शुभांगी गोखले आणि सखी गोखले या दोघीही प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून मराठी मनोरंजन विश्वात काम करताय. परंतु मोहन गोखले यांना विसरणं प्रेक्षकांसाठी कधी शक्य नाही, हे मात्र नक्की. मनोरंजन विश्वाशी निगडीत बातम्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मोहन.